नमस्कार खवय्यांनो, तुमचं स्वागत आहे Neelam Kokani recipe and vlogs या माझ्या चॅनल्समध्ये. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे पौष्टिक हेल्दी अशी रेसिपी. रेसिपीचं नाव आहे बीट गाजर बटाटा कटलेट आणि त्याच्यासोबतच तीळ आणि ओलं खोबरं घालून बनवलेली चटणी. बीट गाजर बटाटा मी कुकरमध्ये उकडून घेतले. हे बघा, हे बटाटा कुकरला 2 शिट्ट्या. आता ते एका भांड्यात थंड होण्यासाठी ठेवले. थंड झाल्यावर ते किसणीने किसून घ्यायचे. आता मी मिक्सरचं भांडं घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना, कोथिंबीर, टमाटर, टोमॅटो, जिरं, आलं, लसूण, धणे थोडेसे असल्यास, मी का धणे वापरले नाही, बडीशेप पण घालू शकता. हे सर्व साहित्य मिक्सरला लावून घ्यायचं आणि हे सर्व आपण साहित्य जे किसलेलं बटाटे वगैरे आहे त्यात हे टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हे किसलेले साहित्य मी एका प्लेटमध्ये घेतले. आता मी त्यात 2 चमचे मोठे बेसन टाकणार, बारीक रवा टाकणार आणि जे मिक्सरला लावलेलं साहित्य होतं ते सर्व टाकणार यात. तीळ पण टाकले 2 वाटी आणि चवीनुसार मीठ टाकायचं, मसाला टाकायचा. हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वाटल्यास तुम्ही जास्त मसाला वापरू शकता. आम्हाला जरा जास्त तिखट लागतं म्हणून मी अजून 1 चमचा मसाला टाकला.
झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवलं, तोपर्यंत ते कसं व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण कटलेटला बाहेरून लावण्यासाठी 2 चमचा तीळ, 1 चमचा मोठा बारीक रवा, मसाला, हळद, थोडंसं मीठ चवीनुसार, हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे साहित्य तयार आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याला आकार देऊ शकता. मी हे चपटे गोल असे बनवले. गोळ्याला व्यवस्थित बाहेरच्या बाजूने हे सर्व लावून घ्यायचं आणि काही कटलेट मी रोलच्या आकारात बनवणार. माझ्या मुलीला आवडतात रोलच्या आकारातले. या रोल्सना पण व्यवस्थित मी हे साहित्य लावून घेतलं आहे. हे बघा, असं व्यवस्थित लावून घेतलं की गॅसवर तवा ठेवायचा, त्याच्यावर तेल घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घ्या, कमी जास्त हे तुमच्यावर आहे. आणि हे बनवलेले रोल्स आणि कटलेट गोल आकाराचे हे व्यवस्थित डीप फ्राय काय करणार नाही, मी शेलो फ्राय करणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. हे एका बाजूने व्यवस्थित खरपूस भाजले की तुम्ही दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित ते पलटून घ्यायचे आणि व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. हे बघा, हे असं व्यवस्थित दोन्ही बाजूनं भाजून घेतलं की खाण्यासाठी तयार आहे. आता तोपर्यंत आपण चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. हिरवी मिरची, कोथिंबीर, ओवा, जिरं, लिंबाचा रस, तीळ, ओलं खोबरं 1 वाटी, आलं लसूण आणि चवीनुसार मीठ, पुदिना. हे सर्व साहित्य मी एका मिक्सरच्या भांड्यात घेतलं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्सरला लावून घेतलं आणि चटणी खाण्यासाठी तयार आहे. ही चटणी आता कटलेटसोबत खायला तयार आहे. तुम्ही ही आवडीने अशी पण खाऊ शकता. मुलं तर अशी आवडीनेच खातात.
हे बघा, पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी खायला तयार. मुलं कशी बीट आणि गाजर कच्चं खायला बघत नाही, त्याच्यामुळे त्यांना अशा प्रकारे जर बनवून दिली नक्की आवडीने खातील. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण पुढच्या व्हिडिओत नक्कीच भेटू अशा नवीन नवीन रेसिपीमध्ये. Bye bye, see you next video. Thank you.